पहा मित्रांनो, आज चोवीस डिसेंबर लोहा बैल बाजारच्या भाग तीनला सुरुवात करत आहे. दादा, कुठली जोडी?
ही मांजरी.
मांजरी. कुठली मांजरी? सोन मांजरी. कुठे येते? हे दाताला कशात जो जनावर आहे? दाताला?
दाताला एक आदत आहे, एक दोन आहे.
एक आदत आहे, एक दोन आहे. काय किंमत सांगितली?
किंमत एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायले. पहा मित्रांनो, दाताला एक आदत आहे, एक दोन दात आहे. पाया गेला एकदम चांगल्यात, बघून घ्या. सारख्या उंचीत मापात हाता, चांगल्या क्वालिटी जनावर, थाळी टाईप सारख्या पलीकडे पाहून घ्या मित्रांनो. काळ्या बांड्या आणि अं, ही कोणता जांभळा बांडा म्हणा का?
तांबडा वांडा.
हां, याचे काय सांगितले?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायले. दाताला?
दाताला दात आदत आहे.
अवदत हा दोन्ही बे कामाला लावले, उमाट्या चालतात. अवदत मध्ये उमाट्या कामाला चालायचे. पंच्याण्णव हजार मापक किंमत सांगायले. पाया गेला एकदम चांगले असले जनावर. हे कामाला चालतात की?
हो, कामाला.
हा, बरं, ते पलीकडे सांग.
हो.
दादा, ह्याची काय सांगितली किंमत? एक लाख वीस हजार रुपये सांगायले. लाल कंधार कलर मध्ये हात. पहा मित्रांनो, दाताला कशात आहे? आधात दोन दात हात आहे. पाहून घ्या मित्रांनो, पाया गेला कशा पद्धतीचा आहे जनावर. आधात दोन दात मध्ये आहे. रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेला जोड आहे मित्रांनो. पाहून घ्या, जोडीनं उभं केले जनावर. पुढचे हे होत ना?
पलीकडे पलीकडे.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा मांजरीकर.
मोबाईल नंबर सांग.
सांगा की.
त्र्याऐंशी झिरो शहाऐंशी त्रेपन्न नऊशे एक.
त्र्याऐंशी झिरो शहाऐंशी त्रेपन्न नऊशे एक. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर तिन्ही जोड्या जमून देसाल की?
हो, देतो.
हा, ठीक आहे.
हो.
कमी रमी होतील ना?
होतील ना कमी कमी.
देशमुख धानोरचा जोड आहे. पहा मित्रांनो, मामा आले विक्रीला. किती हात जोड आहे मामा? एकच जोड आहे. काय किंमत सांगितली? एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगली. दाताला कसे हात? दोन दोन दात हात. पाया गेला चांगले असलेले. एक तांबडा बांडा आणि काही पिवळ्या कलर मध्ये जो- जोड आहे मित्रांनो. दोन दोन दात हात. उमाट्या चालतात मामा?
उभाड्या कसं चलतील वासरं हे.
बरं बरं. कामाच्या खात्रीचे हातमेट्या चालतात वखराला, नांगरा विंगराला धरलेत, गाडीला खिळीवर गिळीवर चालणार की मामा?
चलनात लावून बघून.
बरं बरं
सहा त्याची ऐंशी.
बरं बरं. एक विचारालेत, महागालेत. पहा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये किंमत सांगालेत. मामा, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौदा सत्तावीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौदा सत्तावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल की मग?
न द्यायला काय झालं?
ठीक आहे, ठीक आहे. कमी रमी होतील ना मग किमतीत?
होईल की.
हो.
आम्ही उलट बोलतो मग.
ए कस झाला सौदा?
दादा पंचावन्नला मागायला मी एकोणसाठ म्हणलो लास्ट पंच सत्तर म्हणलो सत्तर म्हणून कोणा बायाला लेकराला कोणाला धरायला लावा.
करा करा होले लाईव्ह सौदा करा. हा मित्रांनो हरण्या कलर मध्ये आहात. कशात दाताला?
हा दाताला एक दोन दोन आहे दोन्ही
दोन्ही बी दोन दोन कामाला लावलेले आहात.
कामाला लावून घ्यायचं, कामाला लावून घ्यायचं.
बर
चॅनल आहे का तुमचं?
हम्म बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी
रुपा किंवा हो पलीकडे काय नाही ढोर इथं आहेत माझे. एकोण साठला कसं बोलत एकोणसाठला द्यायचे गोरे. जमतंय की जमना? आवताला लावा, गाडीला लावा, कयाला लावा,
युट्यूबला.
जमत असलं तर. नाही रुपये उचला. ते दोन आहे चार आहे. नाही पंचावन्न ना, पंचावन्न तर मागितले सकाळी.
किती वाढे तुला? पाचशे वाढे म्हणलं ना.
धरा हो, इथं कोण देणार आहे?
बरं जाऊ द्या भाईचारा म्हणा ठोका जा.
एकोणसाठ हरा एकोणसाठ ला आवडते का दादा?
नाही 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 हे म्हणले आता
हे तर रुपा धरा, ही काय नाही गोरे
करा दाखला.
नाही नाही हे एकोणसाठ हजारला द्यायचे.
करा दाखला करा जा.
काय करू?
ये एकदम हजार वाढीले बे चोपन्न म्हणलं होतं पंचावन्न ठोका.
दे ना पंचावन्न दादा, दे ना पंचावन्न.
दोन घेतो तिकडं काहीच नाही
कुठं भोवर आहे की गोम आहे काय? दाताला दोन दोन आहे तर दोन दोन आहे तर मग
हजार माझं पंचावन्न ठोका. या मानान द्या आता.
नाही होय ना दादा.
ओके.
नाही पंचावन्न नाही का? पंचावन्न नाही बा, नाही पंचावन्न द्यायचं. हे एकोणसाठ हजारला द्यायचे.
ए मामू इधर आओ जी, मामू इधर आओ. ए मामू पचपन करे ना
नाही नाही एकोणसाठला द्यायचे.
भाडे भाऊ, भाडे लांब न्यायचे मला.
इकडे पळापळी करू नको. नाही नाही भाव सांगितलं एकच गावाला पंचावन्न एकोणसाठ म्हणलो.
चाळीस भाऊ ओ भाऊ मी चोपन्न माहित आहे दादा. याने हजार वाढले पंचावन्न
दोन गोरे घेते.
ए बादाम
तुम्ही सांगा ना. नाही द्यायचे. नाही नाही रुपये कमी होईना. एकोणसाठला द्यायचे बरं, रुपये कमी होईना. इथं भोवर आहे की गोमाई पायाला वाकडे आहे काय? मग ढोरं डावे आहेत काय? नाही चोरून आणलं तिथून. दे ना, दे ना.
हा मित्रांनो लाईव्ह सौदा व्हायला एकोणसाठ पंचावन्न पाचशे असं बोलायला लागलेत.
अरे मला म्हणाले की आता तुम्ही दलाली नाही काय नाही म्हणाले की कुठं लावायला शेत भाव सांगितलं. कुठं भोवर आहे की गोम आहे? नाही नाही असलं तर दीड कमी साठ ला देतो गोरे तर देईना. नाही अरे वाकड्या पायाचे ढोर भेटतात पन्नास ला साठ ला. ते ढोर बघा की.
दलाली घेण्या करा पंचावन्न पैसे नाही जा
हे दीड हे दीड कमी साठ ला जबान गेले.
जा दलाली घ्यायला ना काय नाही. ते काय बी म्हणत दीड आहे म्हणलो सत्तावन्न म्हणलो छप्पन म्हणलो.
दीड कमी साठ ला नाही हो, नाही इकायच नाही गोरे, गोरे इकायच नाहीत आता.
काय पंचावन्न पाचशे
पायाला वाकडे आहे की कुठं भोवर आहे की गोम आहे? खायला बटा दाखवा की दहा हजार कमी करतो, बटा दाखवा आणि कामाला लावून घ्या, कामाला लावून घ्या.
अरे बटन आहे म्हणून मागला की तेवढं का पण पण करायला बटन आहे म्हणून मागला की तेवढं का फन पण करायला
दा- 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 दादा दीड दीड कमी साठ ला द्यायचे नाही होय ना कमी आता. नाही नाही दीड कमी साठ ला
नाही नको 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 रे नको त्याला कळणार परवडणार म्हणून
नाही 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 होय ना, होय ना, होय होय ना, होय ना.
नको नको त्याला परवडणार त्याला परवडणार म्हणून
आ, कोरोना म्हणला राहू द्या की कोण द्यायला इथं इथं कोण द्यायलाय?
उगाच दुसरे दहा
हं.
दादा कुठले आहे? दापछड देत. काय किंमत सांगायला? एक साठ. दाताला दोन दात, चार दात, एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायला. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असतो जनावर. कामाची कोण्या कोण्या खात्री? बर बर बर. उमाट्या चालतात. बर, मारा बशा घोऱ्या बारा बट्टा सगळं. पहा मित्रांनो, बर बघता पाया गेला चांगले हात जनावर. रंगावर पला काळा बांडा, तांबडा बांडा, जांभळा बांडा कलर मध्ये हात आहे. बर, कोणाला घ्यायचे असले तर पाठीमागून पहा मित्रांनो, पुट्ट्या गिट्ट्यात कसे हात जनावर.
ध्यान लावा आणि घंटाभर बघा, ध्यान लावा. ते ना म्हणते म्हणलं तर काय मी त्याला त्यांच्या माघारी दहा हजार कमी केलं की नाही आमचं रटाचा आपल्या विश्वास करतात लोक.
असं चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की. हा, माऱ्या बशा घोऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. भ्या कोण्या गावची होत? बनवस कुठे येते?
मनोज इथं परभणी, परभणी तालुका.
परभणी तालुक्यातल्या बनवसचे होतं. तांबड्या बांड्या, कपाळाला चंद्री असणारे गोऱ्या. दाताला कशा दादा?
दाताला हे दोन, हे चार.
दोन दात, चार दात. कामाला धरलेले हात.
हो धरलेले.
काय किंमत सांगाल्या?
याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगाल्या. बर बर. पहा कोण्या कोण्या कामाला धरलेत?
हे नागरपाळी सगळं नागरपाळी.
नागर, वखर, बैलगाडी, कोण्या कामाला? पेरणी वगैरे केली का यानं?
हो केली ना.
बर बर बर. पहा मित्रांनो, पाठीमागून अशा क्वालिटी दात पाय गेला पाहून घ्या. पाठीमागलचे समोरचे पाय बघून घ्या मित्रांनो. पंच्याण्णव हजार किंमत सांगाले. मोबाईल नंबर सांगा दादा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याण्णव पंचावन्न.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याण्णव पंचावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो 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 चालेल.
हां, ठीक आहे.